सिन्नर तालुक्यातील परिचित व्यक्तिमत्व म्हणजे बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी. मितभाषी, अजातशत्रू अशा दत्ता गोसावी यांचा 1 जून रोजी वाढदिवस. त्यानिमित्त विविध संस्था, शासकीय प्रशासकीय कार्यालयाच्या वतीने त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात येऊन त्यांना त्यांच्या 49व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
महानुभाव पंथीय प्रचारक तथा चक्रधर स्वामींचे निस्सीम भक्त, सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष, नाशिक जिल्ह्याचे दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीचे उपाध्यक्ष, श्रीकृष्ण दूध संकलन केंद्राचे संचालक, महाराष्ट्र राज्य जगद्गुरू आदी शंकराचार्य दशनाम गोसावी ब्राह्मण समाजाचे पदाधिकारी, वृत्तपत्र विक्रेता अशा एक ना अनेक पदे भूषवणारे मितभाषी बारगाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांचा 1 जून रोजी 49वा वाढदिवस. त्यानिमित्तच पूर्वसंध्येला त्यांचा मुसळगाव पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात येऊन त्यांना भावी वाटचालीस तेथील पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी शुभेच्छा दिल्या.
मी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, नेमणूक MIDC police Thane. आमच्या पोलीस ठाणे हद्दीतील बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते श्री दत्तात्रय गोसावी यांचा उद्या 1 जून रोजी वाढदिवस असल्याने त्यांचा 49वा वाढदिवस आहे. मी पोलीस स्टेशनमार्फत किंवा माझ्या प्रशासनामार्फत त्यांना शुभेच्छा देतो.
त्यानंतर सिन्नर तहसील कार्यालयातही दत्ता गोसावी यांचा सन्मान करण्यात येऊन त्यांच्या समाजकार्यास तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त येथील उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या.
गोसावी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी तहसीलमध्ये मास्क, सॅनिटायझर आणि बिस्किटांचं वाटप केलेलं आहे. बारगाव पिंपरीच्या दत्तात्रय गोसावी साहेबांना मी त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या हातून असं चांगलं कार्य समाजासाठी घडावं ही सदिच्छा व्यक्त करते. त्यांना चांगल्या उत्तम आरोग्याची आणि सुखसमृद्धीची प्रार्थना मी ईश्वरचरणी करते. धन्यवाद.
सिन्नर नगर परिषदेच्या वतीने देखील नगराध्यक्ष किरण डगळे यांनी त्यांचा यथोचित असा सन्मान करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व दत्ता गोसावी यांनीही मुसळगाव पोलीस स्टेशन, सिन्नर तहसील व नगर परिषदेत वाढदिवसानिमित्त मास्क, सॅनिटायझर, मिठाईचे वाटप करत सर्वांचे धन्यवाद मानले. या प्रसंगी नगरसेवक पंकज मोरे, शैलेश नाईक त्यांच्या समवेत सार्थक गोसावी, सागर गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते.
आज आमचे मित्र दत्ताभाऊ गोसावी यांचा वाढदिवसानिमित्त एक चांगलं असं कार्य असं करायचं त्यांनी ठरवलं. त्या अनुषंगाने आज नगर परिषदेच्या आमचे अग्निशामकचे कर्मचारी असेल, आरोग्याचे कर्मचारी असेल, या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ते लोकांमध्ये काम करतात, वावरतात.
त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी मास्क, सॅनिटायझर्स आणि तसेच आमचे कर्मचारी त्यांचा सत्कारही केला गेला. आणि या सत्कारासाठी आमचे उपस्थित असलेले आमचे मुख्याधिकारी या ठिकाणी केदारसाहेब आहे, आमचे नगरसेवक शैलेशजी नाही, पंकजजी मोरे, आमचे अधिकारी वर्ग, नक्कीच तुमचा वाढदिवस, तुमचं आयुष्य तुम्हाला भरभराटीचं लागो की ज्या अनुषंगाने आपण तालुक्यामध्ये काम करतायत, लोकांसाठी समाजासाठी पुढे येत आहेत, तोच स्वरूप तुमच्या आयुष्याला लागो, तुमचं आयुष्य भरभराटीला लागो, एवढंच या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गेल्या वर्षभरात आम्ही असं पाहत आलो आहे की कोरोनाच्या महामारीच्या या संकटामध्ये गोसावी साहेब हे <clears throat> सुरुवातीपासून हिरारीतनं प्रयत्न करून जेवढी त्यांच्या परीने मदत करता येईल तेवढी गेल्या एक वर्षापासून ते सामाजिक उपक्रम राबवत आहेत. जे गरजूवंत फ्रंटलाईन वर्कर्स आहेत त्यांच्यासाठी ते विविध प्रकारचं साहित्य पुरवत आहेत, गिफ्ट करत आहेत. खरंच हा त्यांचा उपक्रम जो आहे तो वाखाणण्याजोगा आहे की स्वतःहून जेव्हा समाजाला गरज असते तेव्हा आपण स्वतःहून पुढं आलं पाहिजे. ही जी त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्यासारखी आहे ती वाखाणण्याजोगी आहे आणि त्याचा अंगीकार आम्ही सर्वजण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आणि याच अनुषंगानं त्यांना त्यांचा उद्या वाढदिवस आहे तर त्यांना आमच्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
1 जून रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, किशोर देशमुख, सचिन गोळेसर, सोनल लहामगे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष दत्ताभाऊ गोसावी यांना मी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
आमचे तालुका उपाध्यक्ष श्रीयुत दत्ताभाऊ गोसावी यांचा आज 49वा वाढदिवस, त्यानिमित्ताने आम्ही एक औचित्य साधून त्यांचासुद्धा इथे आज वाढदिवस साजरा करण्यात आला आणि त्यांच्या 49व्या वाढदिवसानिमित्त मी व स्टाईसतर्फे त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
आमच्या सिन्नर भारतीय जनता पार्टीचं भूषण आणि एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व ते आल्यानंतर सर्वांच्या मनामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होतं, एक संचार निर्माण होतो आणि कायम देण्याची प्रवृत्ती असणारे मांस वाट, सॅनिटायझर वाट, कायम देण्याचं प्रवृत्ती, पेढे वाट, तूप वाट असं सतत कार्य करणारे आमचे या ठिकाणी सर्वांचे लाडके, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे लाडके आमचे सन्माननीय दत्ता गोसावी हे यांचा आज 1 तारखेला हा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मी इथं बोलून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी सत्कार केला. त्यांना मी असं पुढील आयुष्यामध्ये असंच उत्साह त्यांच्यामध्ये टिकून राहू, भारतीय जनता पार्टीचं जास्तीत जास्त कार्य त्यांच्या हातून घडो आणि त्यांना असं निरोगी आयुष्य लाभो आणि यश, कीर्ती आणि समृद्धी हे त्यांच्या वाट्याला कायम येवो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा त्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
1 जून रोजी सिन्नर तालुका वकील संघाच्या वतीनेही सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांचा वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते श्री दत्ताभाऊ यांचा आज वाढदिवस. त्यांनी आज आपला वाढदिवस हा अनोख्या पद्धतीने साजरा केला. आपण बघतोय सध्या कोविड-19ची जी साथ आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि त्यामुळे एक देशामध्ये एक भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीतून सावरण्यासाठी आपला वाढदिवस त्यांनी कोणताही डामडौला साजरा न करता केवळ सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सॅनिटायझर आणि मास्क याचं वाटप आज मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. हे त्यांनी केवळ एक समाजामध्ये जागृती निर्माण व्हावी व कोविड-19 या साथीपासून आपला आणि समाजातील इतरांचा बचाव कसा करावा हा संदेश त्यांनी ह्या आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी दिलेला आहे.